आजची आपली नवीन क्राईम स्टोरी आहे, एक प्रेम संबंध, एक संशय. आता ते नक्की संशय आहे की खरोखर प्रेमच होतं, हा एक विषय होऊन गेलेला आहे. आणि या विषयातून वाद निर्माण झाला आणि त्या वादातून एक 23 वर्षीय तरुणाला जीवानं बेदम मारलं. तर आता ही घटना नेमकी काय आहे, कुठे आहे, सविस्तरपणे ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवीन नवीन क्राईम घटना ऐकण्यासाठी, तुम्हाला माहिती करून घेण्यासाठी. तर आपण आता नुकतेच बीडचे प्रकरण बघितले. बीडमध्ये जो मस्साजोग आहे त्या मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांचे जे प्रकरण आहे, आपण यांच्या ज्या न्यूज आहे या रिलेटेड ज्या संबंधित ज्या न्यूज आलेल्या आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत. यांचे आरोपी काही फरार आहेत. नुकतीच ही ताजी घटना घडली आणि त्याच पाठोपाठ आता हे दुसरं प्रकरण समोर आले. तर प्रकरण असं आहे की एक ड्रायव्हर लगातार 3 वर्ष एका व्यक्तीच्या घरी ड्रायव्हरकी करत होता आणि 3 वर्षाच्या नंतर या ड्रायव्हरला कामावरून काढून टाकलं गेलं आणि कामावरून काढून टाकल्याच्या नंतर मग काही महिने तो ड्रायव्हर या गावामध्ये परत आलाच नाही. काही महिन्याच्या नंतर तो ज्या गावात ड्रायव्हरकी करत होता, ज्या घरी ड्रायव्हर होता त्या घरी परत आला आणि अक्षरशः 2 मित्रांना घेऊन आला. तर 2 मित्रांना घेऊन आल्याच्या नंतर मग हा ड्रायव्हर आपल्या घरी परत का आला, तर त्याला प्रश्न विचारले, परंतु त्यांची एक जवान मुलगी आता झालेली होती आणि त्या मुलीच्या प्रेमाच्या संबंधात या लोकांनी विचार केला. त्यांना असं वाटलं की या मुलीचं आपल्या मुलीचं यांच्यासोबत म्हणजे या मुलाचं आपल्या मुलीसोबत प्रेम जडलेलं आहे. हा त्यांच्या डोक्यामध्ये एक विचार भरला आणि या विचाराच्या सानिध्यातून या ड्रायव्हरला बेदम मारहाण केली. पहिले 2 दिवस त्यांनी या ड्रायव्हरला कोंडून ठेवलं एक पत्राच्या शेडमध्ये. त्याला कोणत्याही परिस्थितीत पिण्याचं पाणी दिलं नाही ना जेवण सुद्धा दिलं नाही. त्याला डांबून ठेवलं. त्यानंतर त्याला बेदम मारहाण केली. मारहाण केल्याच्या नंतर त्या तरुणाच्या फोनवरून नंतर त्याच्या आईवडिलाला फोन केला गेला. आईवडिलाला सांगितलं की तुम्ही या गावामध्ये या. आता ही घटना कुठली आहे, तर ही घटना घडलेली आहे कडा तालुक्यामधील बीड जिल्हा आणि त्यातील गाव आहे पिंपरी घुमरी हे गाव आहे. तर हे गाव आरोपींचे आहे. तर या ज्या मुलाला बेदम मारहाण केली आणि हा मुलगा, ही जी घटना घडलेली शनिवारी घडलेली. तर या मुलाला बेदम मारहाण केल्याच्या नंतर हा मुलगा मृत्यू झाला, या मुलाचा तिथेच मृत्यू झाला. तर हा जो मुलगा आहे, हा मुलगा हा मयत मुलगा, याचं गाव आहे राहणार बोरगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. तर या जालना जिल्ह्यातील हा मयत मुलगा आहे आणि हा जेव्हा पिंपरी घुमरी अर्थात कडा तालुक्यामधील बीड येथे येतो, तर त्याच्यावर ही गोष्ट होऊन जाते आणि त्याला बेदम मारहाण करून मग त्याच्या आईवडिलांना फोन हे लोक करतात. या लोकांनी फोन केल्याच्या नंतर मग याच्या आईवडिलांना सांगता याचे आईवडील या मयत मुलाचे आईवडील त्या फोनवरून सांगतात की हा तर मुलगाचाच फोन आहे, तो आमचाच फोन आहे, म्हणजे आमच्या मुलाचा फोन आहे, नेमकं प्रकरण काय झालं, आमच्या मुलाकडं फोन द्या. तर हे जे आरोपी आहेत हे काहीही सांगत नाही, हे सांगतात फक्त तुम्ही आमच्या पिंपरी घुमरी येथे या, आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. तर या मयत मुलाचं वय आहे जेमतेम 23 वर्ष आणि हा ड्रायव्हरकीची नोकरी हा करत होता, यांच्या घरीच हा ड्रायव्हरकीची नोकरी करत होता. जे आरोपी आहे तर या आरोपीची जे नाव आहे ते म्हणजे 10 जणांची घोषित झालेली आहे. याची तक्रार आष्टी तालुक्यातील पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे. याची जी फिर्याद आहे ही फिर्याद या विकास नावाच्या जो मयत मुलगा आणि या मुलाचे जे भाऊ आहे आकाश, तर आकाशने या आरोपी विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे. तर या आरोपींचे नाव आहे भाऊसाहेब भानुदास क्षीरसागर, बाबासाहेब भानुदास क्षीरसागर, स्वाती भानुदास क्षीरसागर, सुवर्णा बाबासाहेब क्षीरसागर, संकेत भाऊसाहेब क्षीरसागर हे संपूर्णपणे राहणार पिंपरी येथील हे रहिवासी आहेत. आणि याच्यात अजूनही काही आरोपींचे नाव घेतले जाते ते म्हणजे संभाजी झांबरे, सचिन भवर, भाऊसाहेब क्षीरसागर, तसेच सुशांत शिंदे, बापूराव शिंदे या संपूर्ण म्हणजे या संपूर्ण व्यक्तींचे या आरोपी म्हणून या व्यक्तींचं नाव घेण्यात आलेलं आहे. तर आकाश या मुलाने या विकास मयत मुलाच्या संदर्भात आता आष्टी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हा जो मुलगा आहे यानं खरोखर त्या मुलीसंग प्रेम केला असेल त्यामुळे हा मुलगा इथे आला असावा परत, का याचं काही काम असेल त्याच्यामुळे तो एक ओळख म्हणून बाबा आपण इथं ड्रायव्हर वगैरे होतो त्यामुळे ओळख म्हणून इथं आलेलो होतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कमेंटमध्ये सांगा. कारण विकास हा मुलगा येताना 2 मुलांसोबत या पिंपरी घुमरी इथे आला होता आणि काही महिन्यापूर्वी याला यांच्या कामावरून काढून टाकण्यात होतं. तर जे आरोपी आहेत क्षीरसागर, मयत मुलाचं नाव आहे विकास बनसोडे आणि याचं वय जेमतेम 23 वर्षे आहे. तर तुम्हाला या मुलाला जी बेदम मारहाण केली, याला 2 दिवस बिना पाणी म्हणजे याला पाणी सुद्धा दिलं नाही, जेवणचं सोडूनच द्या. आणि एवढं बेदम मारहाण केल्याच्या नंतर मग शनिवारी हा मृत्यूच्या दारीत लोळत होता, झुंजत होता. तर त्या क्षणी या आरोपीने या मयत विकासच्या आईवडिलांना फोन करून सांगितलं, तुमच्या मुलाला काहीतरी झाले, तुम्ही आमच्या पिंपरी घुमरी येथे अर्जंटमध्ये या, इथे आल्यावर तुम्हाला सांगू. जशी ही माहिती त्यांच्या आईवडिलांना कळली तर त्यानंतर या गोष्टीचा उलगडा होऊन गेला. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, हे ज्या मुलानं प्रेम केलेलं होतं तर हे खरोखर प्रेम होतं का, किंवा यानं जे केलं ते खरोखर योग्य होतं का, जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवीन नवीन घटना, नवीन नवीन प्रकरण ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.